पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में. पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
आहाहाहा, एवढं चांगलं लागून राहिलं ना, घडच मस्त लागून राहिलं. काय करू न कोणाला सांगू, असं आजाद झाल्यासारखं हलकं हलकं वाटून राहिलं. कोणाचं टेन्शन नाही. इथंच रसोई, इथंच झोपाचं. भूक लागली तर खावाचं, झोप लागली तर झोपाचं. मस्त मजाच मजा. मजाच मजा, मजाच मजा.
ललिता, कायची मजा? इथं भूक लागली ना. बनव ना स्वयंपाक जरासं, बनव ना काही जरासं. भाजी पोळी बनव बरं, भेंडी बनव बरं, भेंडीची भाजी आणि पोळ्या बनव बरं पटकन.
बापा बापा, बातच भूकही लागली का हो तुम्हाला? आताच तर जेवले होते.
तो मेहनत करतो तर भूक नाही लागणार काय? एवढं मोठं सामान इकडे आणणं, पुरा बाजार किराणा हे ते सगळं आणणं, मग भूक नाही लागन का मला? तेव्हा नाही आहे का? तू तर बसलीच आहे.
असं मी बसली का? मी काही नाही केलं काय? मी आणू लागलं सामान. फक्त किराणा ते काय आपलं खावा पिवाचं आणलं तुम्ही एकट्यानं, बाकी हे सामान तर नाही आणू लागलं.
बरं असू दे, जाऊ दे, पण स्वयंपाक तर कर मग. बसलीच राहशील का आता?
हो करतो स्वयंपाक करतो. याले पहा बरं जरासं, बसा इथं बसा, याले मांडीवर घेऊन बसा. मी इच्छा इथं स्वयंपाक करून घेतो. बातच काय लागते 4-5 पोळ्या बनवाले.
हो बन. घे नाही आले ललिता, पाय ना पाय ना किती रडून राहिला, घे नाही आले.
पहा ना जरासं, सांभाळा ना जरासं त्याले, न्यान जरासं बाहेर गिअर घुमो फिरवा ना त्याले, इकडे तिकडे करा, बोला त्याच्यासोबत तर तो चुप राहते. निराच्या पोंद्यावाने घेऊन बसले.
नाही राहून राहिला तो चुप, मी काय करू? नाही राहून राहिला तो चुप. घे आले घे, मग करतो ते.
मग कधी करून स्वयंपाक? अर्ध्या रात्री? पहा जरासं पहा, नाही तर मग भेंडी कापून द्या एवढी. मी त्याला पाहतो थोडंसं झोपून झोपून देतो. एवढी भेंडी कापून द्या.
मी भेंडी कापू? आजपर्यंत मी कांदा नाही कापला ना, मला भेंडी कापायला सांगून राहिली? तर भेंडी कापासाठी स्वयंपाक करायसाठी मला इथं आणली का तू? आणलं मी नाही करत ते स्वयंपाक पाण्याचं. तू तू पाय याला पाय घे.
एवढीशी भेंडी तर कापायची आहे हो. द्या ना जराशी कापून आणा त्याला, मी पाहतो. एवढं नाही होणार का तुमच्यानं?
मी भेंडी कापणार नाही ललिता. मी का भेंडी कापायला इथं त्या संग आलो नाही. हो चाल म्हटली तर आलो त्या संग. भेंडी कापायला मग स्वयंपाकाला लावशील का मग आता? मी नाही कापणार भेंडी, घे राहू दे ते, नको करू, घे आले पाय.
माय कसे हवं तुम्ही? असा संसार चालते का? असा संसार चालवा लागते का? दोघांना हारून बेरून करा लागते ना, तेव्हा संसार चालते ना. आता कोण आहे इथं आपल्यापाशी? आपण दोघंच आहो ना. तुम्ही थोडंसं करू लागत जा, मी थोडंसं करू लागतो. लेकराले पाहत जा, नाही तर मग स्वयंपाक करत जा.
वारे वा ललिता, वारे वा. मग लेकराला मीच पाहू, स्वयंपाक मीच करू, तू काय करशील मग?
दुकान बी आहे आता, दुकान पाहू मी, लेकराले पाहू का स्वयंपाक करू? काय करू मी?
हे पाय कर स्वयंपाक, पाय आले, चाललो मी दुकानात.
अमाय, हे तर घाडच मोठं सोंग झालं बापा. आता लेकराले पाहू का स्वयंपाक करू? अमाय, आता कोणी आहे नाही इथं, का त्याच्यापाशी देऊन दिलं असतं लेकराले तर मी स्वयंपाक केली असती. बाप तर कामाचाच नाही. हं? हे बी पाहणं आणि मापाशी मी घेऊन बसतो तर रडत नाही, चुपचाप आहे. आणि बापापाशी काय काटे रुतत होते काय रे तुले? हा, बापानं घेतलं मांडीवर, कसं बसं घेतलं त्यानं मांडीवर तर लढायला लागलं. हं? तू बी मा अंतच पाहतं काय? पाहाय कसं हसते आई तर मा इथं माया राडा पडून राहिला आणि हे लेकरू हसून राहिला हाय. त्याला वाटून राहिलं का त्याच्या संग मी बोलून राहिले काय? पाय काय करावं आता, कशी करू आता स्वयंपाक? उपाशी राहू काय गडे आता? आता उपाशी राहायची बारी आली आता तर. हे पोरग खाली राहून नाही राहिलं, म्या मांडीवर घेतं तर हुन हुन करून हसते आणि खाली त्याला लढ येते. तर कोणाजवळ देऊ, नेऊन देऊ काय कडे मासासूजवळ? पहा म्हणतो मी स्वयंपाक करून घेतो तोपर्यंत पाहते ते. नाही नाही नाही, अजून माहीत हलकी होईन. मी तिथं नेऊन ठेवून तर कायले आणली म्हणून तो आणून होत नाही काय म्हणून असंही म्हणून. मोठ्या तानानं तर आली मी, आमचं करतो ना आमचं खातो करून. इथं करून खाणंही ना करणंही नाही होऊन राहिलं ना खाणंही नाही होऊन राहिलं. तेव्हा नवऱ्याला म्हटलं भेंडी काप, नाही म्हणते तो, त्याला लाज येते, खावाची लाज नाही ना, कापाची कामं करायची स्वयंपाक करायची लाज येते त्याला. तो पयाला दुकानावर, आणि घरी काम नाही राहिलं असतं तर घरी फसरून राहिला असता, घरी काम आहे तर दुकानावर पयाला.
झालं ललिता, झालं काय? आणते भाजी पोळी बनली असन तर. तू तर जेवली असन, तू तर बनवली असन ना, जेवून मस्त बसली. असं नाही वाटलं तुला का दुकानावर नवरा उपाशी आहे तर त्याच्यासाठी मी डब्बा घेऊन जावा म्हणून? मी दुकानावर बसलो होतो. 4 वाजून गेले, 5 वाजून गेले, अजून जेव्हा अजून अन्न नाही पोटामध्ये.
हो, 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 म्हणजे इथं बायकोसाठी तुम्ही मोलकरीणच ठेवून दिली स्वयंपाक करायसाठी. कुठं काय झालं ते भेंडी तशीच पडली आहे. हा, राहूनच नाही राहिला बिलकुल. मांडीवरच घेऊन राय म्हणते, मांडीवर घेतलं तर चुप राहते आणि खाली ठेवलं तर लढते. कशी करू स्वयंपाक सांगा?
आता काय मग उपाशीच मारता का इथं? उपाशी मारासाठी आणली का तुम्हाला इथं? हा, चला अलग राहू, चला अलग राहू, दोघाचं करू दोघाचं खाऊ, दोघाचंही नाही होऊन राहिलं तो अन्न करणं.
होते मान काऊन नाही होत, पण हे लेकरू नाही करू देऊन राहिलं. आता तुमच्या आईनंच याला सवय पाडून ठेवली, मांडी मांडीवर मांडी मांडीवर जवळ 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 घेऊ घेऊ. हे आता त्याला तसंच पाहिजे, जवळ जवळ राहतच नाही खाली. कशी करू स्वयंपाक? तुम्हाला म्हटलं तेवढी भेंडी कापून द्या, नाही झालं तुमच्यानं. आता घ्या मग याला पहा जरासा बनवतो ते पटकन भेंडी कापतो ना पटकन पोया बनवतो. घ्या खांद्यावर न्या आणि बाहेर घुमवता राहील तो.
मी नाही पाहत ललिता, हे बा मला सांगूच नको तू. मी दुकानावर बसलो होतो दिवसभर उपाशी तपाशी, घरी आलो, घरी मला ते लेकरू पाहायला लावू नको, स्वयंपाक करायला सांगू नको. कर तू, तू येतो.
काहून हो तुम्ही मा संग असे वागून राहिले? तिथून तर मस्त आले तुम्ही मा संग संग, सामान आणू लागलं, सगळं आणू लागलं, आणि इथं करू काहून नाही लागून राहिले? आता एकटे एकटे काय करू, लेकरू आहे म्हणून होऊन राहिलं तसं.
हे पाय ललिता, मी तुला म्हटलो नव्हतो का तू चाल अलग राहू आपण. आईने तुला समजावलं होतं, तू समजली नाही. तू या मनाच्या शांतीसाठी मी हो म्हटलो तुझ्या संग येवाले. अजून तूच म्हटली असती का नवरा असा ना नवरा तसा.
मग आता आले तुम्ही, आलो आपण अलग, तर राहून दाखवू ना चांगल्यानं, चांगल्यानं राहून दाखवू. हे भाड्याचं मकान आहे तर हे विकत घेऊन दाखवू, स्वतःचं करून दाखवू. तुम्ही साथ द्या ना मग मला. आता तेवढा साथ दिला तर आता समोर बी साथ द्या.
काय साथ देऊ तुले? मी स्वयंपाक करू? मान नाही होणार ते स्वयंपाक करणं. मी त्या संग आलो, मी दुकान पाहतो, घरचं पाहत बसतो. स्वयंपाक गिपाक करणं ते मला नको सांगू. स्वयंपाक कर, लेकरू पाय, ते नाही होणार मान. मी नाही पाहणार. लढते तो मापाशी, राहत नाही तो मापाशी.
आजपर्यंत तुम्ही पकडलंच नाही ना त्याले, त्याले माहीतच नाही बापाचे हात काय होय कोणते होय, म्हणून तो लढते तुमच्यापाशी. आले का फसरले? लेकरा संग बुबू बुबू जरासं बोललं का झालं, जरासं पकडलं नाही का काही नाही, मग कसा राहीन तो तुमच्या संग? घ्या आता पकडा त्याला तर तुम्हाला तुमची सवय पडन त्याला, राहीन मग तो.
पकड तूच आणि पाय तूच. चाललो मी, मी चाललो मा आईच्या घरी जेवून येतो मी तिथून. पकड तूच आणि पाय तूच, चाललो मी.
कुठं वा कुठं चालले तुम्ही आता? जेवले नाही म्हणता ना, बसा ना जराशे, मग पायतून मी याला झोपून देतो ना, मग बनवतो ना.
हात जोडले बा तुले, तूच बनवून तूच खाय. दिवसभराचा उपाशी ठेवला तू ना मले, दिवसभराचा उपाशी आहो मी. तू तर जेवली असेल मस्त.
कुठं जेवली बापा, मी बी तर नाही जेवली, मी बी तर उपाशीच आहे दिवसभराची. तर स्वयंपाकच नाही काही खावाले नाही तर मी काय मग आण दुकानातून जरासं काही कुरकुरे बिस्किट की ते तरी खाऊन घेतो.
दुकानातलं घरी खावासाठी आहे का? घरीच खाशील तर ते काय मुनाफा भेटन आपल्याला? बनव, राहू दे, राय उपाशी.
तू हसूनच राहिला काय रे? झोप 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 झोप, स्वयंपाक करतो झोप. हा म्हणतो ना, हा तू बी तुले बी तू आजीनं शिकवलं वाटते का मायले तरात देजो, बापापाशी नको राहायचो. हो रे बरोबर आहे, बुढीनं त्या आजीनं कान भरले तुये, फुकलं त्या कानामध्ये तर तू तसाच वागून राहिला तू. झोप गाई गाई गाईच्या गाई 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 गाईच्या गाई. निघाला बापा दिवस, कालचा दिवस बापा बापा, कालचा दिवस दिवसभर उपास झाला. हा कोणत्या देवाचा उपास होता तर काय नाही बापा, देवानं काल दिवसभर उपास घडून आणला. हा रातच्यानं कसं बसं बनवलं बापा, कसं बसं त्याले पाव पाव त्याले पाव पाव तर भेटलं जरासं जेवायला, तेही धडाचं नाही. हे भांड्याचा ढीग मोठा लागला आता, हे भांडे आता घासू, हे भांडे घासन तेव्हा अजून नाश्ता बनवायला भेटणार. अरे बापरे काय करू देवा, घासतोय भांडे आता. पाय उठला बी बापा, लागला लोडाले लोडाले, उठल्या बरोबर उठलाय काय रे बापा? झोपणं जरासा, झोपणं झोप जरासा, जरासा बनवू दे, खाऊ दे बापा. मी खाईन तर तुला भेटन बापा, नाही तर तुले काय तर भेटन.
लयच लढते बाबा, एकदम लढायला लागलं का लयच उचकूच लढते. अ धैर्याचे बाबा, ओ धैर्याचे बाबा, पाहिजे त्याले जरासा भांडे घे घासतो, नाश्ता घे बनवतो.
पाय ना यार ललिता, पाय ना तू, तो मापाशी राहतच नाही तो. पकड त्याला, लढू नको देऊ, झोपू झोपू दे मला जरासं, झोपू दे. घे पकड त्याला. का दिवसभर तू उपाशी ठेवलं, सगळं डोकं दुखून राहिलं माय. पकड त्याला, लढू नको देऊ, झोपू दे मला जरासं.
अहो पण मी मग भांडे घासायचे आहे, ते नाश्ता गिस्ता बनवायचा आहे, चहा घे कशी बनवू?
राहू दे ते, मग करतो, पहिले त्याला पकड.
काय करू ना कसं करू, माझं रडकून दिली जीवाला बाबा. खावाला नाही भेटून राहिलं ना बनवायला नाही भेटून राहिलं, बनवतच नाही तर खाईन कशी. हे पोरगच नाही वापरू देऊन राहिलं बाबा. हे तिथं एवढे महिने पण मला अखरलं नाही बाबा. पोरग कसं मोठं झालं मला कसं समजलंच नाही. हा ते कधी काजल घेऊन जाय तिच्यापाशी राहे, कधी सासूबाईपाशी राहे, कधी ते बिंदुताई पाहून घे. हा कोणी ना कोणी पाहतच राहे बाई, त्याले पाहतच राहे. आणि मी तशी मोकळी राहिल्यावानी राहू तिथं. मला असं वाटायच नाही का मला लेकरू आहे. हा एक दोन कामं करा लागे तर मी त्याच्यामध्ये बी माजली होती. इथं आता पाय ना एकट्यामध्ये, हा खावाले नाही भेटून राहिलं. मी म्हणू का एकटी राहीन तर मस्त राहीन गड्या, मस्त दोघाचंच करण दोघाचंच खाणं. हे दोघाचेच भांडे नाही घासणं होऊन राहिले मान. दोघाचंही काय कम होते काय बापा, दोघाचेही कामं लय निघते बापा. तिथंच बरी होती मी, तिथंच बरी होती खटल्यामध्ये मस्त हारून मेरून कधी ते करे कधी ते करे कधी मी करू. जरासं काही दुखलं का झोपून राहा, दुसरंच करून घे. त्या दिवशी माझा सासराच म्हणे मीच करतो म्हणे स्वयंपाक. पाय बरं इथं आता कोण, इथं मा नवरा तर हात नाही लावून राहिला.
कायची बडबड सुरू केली ललिता तू उठल्याबरोबर? लागू दे जरासा डोळा, झोपू दे जरासा. काहून तू मामांग लागली यार ललिता, काहून तू मामांग लागली? जगू then मले.
मी काय म्हणून राहिली तुम्हाला, झोपा ना तुम्ही, जगा ना. जगणं जगणं मुश्किल तर माय झालं. आता मी काय करू, आता मी लेकरू पाहू कसे स्वयंपाक पाणी करू, दोघाचा स्वयंपाक नाही होऊन राहिला ना. हे आता भांडे घासतो म्हटलं ते लढायला लागलं.
तर तूच तर म्हणे आता अलग चाला, अलग राहू, मस्त कमावू, मस्त खाऊ. घे ना आता आलो ना अलग. आता आताही तुला प्रॉब्लेमच आहे का? आता कुठं जातं, आता कुठं अलग जातं? आता तुला चंद्रावर नेऊ काय?
नाही आता मला चंद्रावर नको नाही, चला वापस चाललो जाऊ, तिथंच बरं हवं आपण. हे अलग की काही कामाचं नाही हो, कुटुंबातच बरं आहे, कुटुंबातच बरं राहतो आपण, एकत्रच बरं आहे. दुखा तापाले सगळे धावून येतेत. जरासं काही दुखलं, माझ्या डोकं दुखे तर मी झोपून राह, ते काजल ते बिंदू करून घे. इथं ते एकटी एकटी काय करू मी, चला तिथंच बरं आहे, आपल्या कुटुंबातच बरं आहे. एकटं एकटं नाही बरं, कुटुंबातच बरं. चला.
आली ना जागेवर मग, म्हणून मी तुला समजावलो नाही. मला माहित होतो मी तुले बोलन, तुले समजावन तर तू मलेच उलटी बोलशील, म्हणून तुले तुझ्या मतानं जे वाटते ते करू दिलो मी. मला माहितच होतं तुले समजनच, तुले समजनच का अलग राहावाचा काय परिणाम होते आणि एकत्र कुटुंबात राहायचा किती फायदा होते, तुलेच समजन, म्हणून मी तुझ्या संग आलो. नाही तर मी काय तुझ्या मागं मागं आलो असं समजतं का तू? मी तुझ्या मागं मागं नाही आलो, तुझ्या बैल नाही बनलो मी. तुले समजासाठी मी असं केलो.
हा हो काय, म्हणूनच तुम्ही मला करू नाही लागून राहिले काय?
आणि याले नाही पाहून राहिले.
हे पाय ललिता, तसं नाही का मी इथं स्वयंपाक नाही करून तू यासाठी म्हणजे तू मस्त लेकराला घेऊन बसशील ना, मी स्वयंपाक करून म्हणजे काय मला काय समजली तू? मी काय स्वयंपाक करून काय आजपर्यंत नाही केलो ना, आईला नाही करू लागलो कधी ना, आईच करे सगळं. मग बिंदू वहिनी आली, वहिनीच करे. हा तवा नाही करू लागलो ना, आता तुला इथं तुला स्वयंपाक करू लागलो का मी? लेकरू पाहू का मी? लेकरू मापाशी राहत बी नाही. बाहेरचे कामधंदे सोडून लेकरूच पाहू का आता मी? बायको बनू का मी आता? लेकरू पाहून स्वयंपाक करू काय?
हो माय चुकलं हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. एकत्रच बरं आहे, काही असो पण एकत्रच कुटुंब बरं आहे. चला चला, घ्या उचला सगळं सामान घ्या आणि चला तिथंच जाऊ रावाले.